परभणीत गेल्या 56 दिवसांपासून सुरू असलेले मुस्लिम समाज बांधवांचे साखळी उपोषण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलंय. मागील 56 दिवसांपासून आरक्षण आणि मुस्लिम समाजाच्या इतर महत्त्वाच्या मागण्यांकरिता परभणीत सकल मुस्लिम समाज बांधवांनी साखळी उपोषण सुरू केलं. या उपोषणाला सर्व स्तरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते यांनी या साखळी उपोषणाला भेटून आपला पाठिंबा दर्शवला. परभणी पालकमंत्री नामदार संजय बनसोडे यांनी देखील भेट देत शासन दरबारी मुस्लिम समाजाला आरक्षण आणि इतर मागण्यांबाबत पाठपुरावा केला होता. त्याला बऱ्याच प्रमाणात यश आलं होतं. मुंबई येथे परभणी सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने राष्ट्रवादी congress पार्टीचे परभणी शहर कार्याध्यक्ष शेख नासेर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने मुंबईत जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी भेट घेतली असता लवकरात लवकर मुस्लिम समाजाच्या मागण्या गांभीर्यानं विचार करून पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्यामुळे आपण हे साखळी उपोषणापासून परावृत्त व्हावं असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शब्द दिला म्हणून तात्पुरतं हे आंदोलन स्थगित करण्यात येणार असून मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करू असा इशारा सकल मुस्लिम समाजानं दिला. याबाबत परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे प्रतिनिधी पाठवून उपोषणकर्त्यांना पत्र देण्यात आलं.
सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीकडून बेमुदत साखळी उपोषण हा सुरू होता, परंतु दिनांक 24/9/2024 रोजी maharashtra राज्याचे कर्ता आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या शिष्टमंडळास मुंबई येथे पाचारण केले होते आणि सकाळी भेट झाल्यानंतर दादानी मी तुमचा एक आश्वासन पूर्ण केलेलं आहे, जे की आम्ही 1 तारखेला त्यांना निवेदन दिलं होतं की मार्टीचं, त्यानंतर त्यांनी 18 तारखेला मार्टीचा GR परिपत्रक काढलं आणि त्याला प्रसिद्धी दिली आणि तिथे शिष्टमंडळाने त्यांनी त्यांच्या हातानं GRची कॉपी दिली आणि सांगितलं की ज्या प्रकारे मी तुम्हाला GR देत आहेत त्याचप्रमाणे मुस्लिम आरक्षणाचा अंमलबजावणीचा आदेशही लवकरात लवकर तुम्हाला देईल. त्यामुळे जो शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला गेला होता त्याचा समाधान झाला आणि त्यांनी पटलं की दादा जे म्हणतो ते पूर्ण करतो, दादा म्हणजे एक वादा. त्याप्रमाणे आमच्या सगळ्या शिष्टमंडळानं संमती दाखवली आणि शिष्टमंडळानं दाखवल्यानंतर आज दादाच्या PAनं दादानं PAला आदेश दिल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबाला फोन आला आणि जिल्हाधिकारी साहेबांनी दादाच्या आदेशान्वये हा लेखी स्वरूपात पत्र काढून त्या शिष्टमंडळाची बैठक झाली. जे आश्वासन देण्यात आलेलं आहे ते लेखी स्वरूपात देण्यात आलेलं आहे आणि हा आश्वासन जिल्हा प्रशासनाच्या लोकांनी येऊन आमचे सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष मौलाना जहांगीर नदवी व संपूर्ण शिष्टमंडळाला दिलेला आहे. त्यामध्ये आमचे नासिरभाई, पाशा मामा, मुदसीर असरार साहेब, जाफर खान साहेब, छट्टूबाई गुत्तेदार, फहीमभाई पत्रकार, हे सगळं सकल मुस्लिम समाजानं दाखवून दिलं की आपल्या हक्क आणि अधिकारांसाठी मुस्लिम समाज हा जागृत झालेला आहे आणि आपले हक्क अधिकार घेण्याशिवाय मुस्लिम समाज राहणार नाही. आणि जर या आमच्या मागण्या पुढे पूर्ण आमच्या साहेबांनी सांगितले की आम्ही यावेळेस समाधानी आहोत.
हम पिछले 56 दिनों से मुस्लिम आरक्षण के मुद्दे पर यहाँ बैठे हुए थे आंदोलन पे, और हमारी मुख्य मांगनी ये थी कि भाई जो आरक्षण हमको एजुकेशन में दिया गया है 5%, जिसको कोर्ट ने भी कहा कि दिया जाए, हम मुख्य मांगनी वो लेकर बैठे थे कि उसको मंजूर किया जाए. वैसे तो एक हमारी मांगनी marathi के ताल्लुक से हुकूमत ने कबूल कर ली थी काफ़ी पहले, लेकिन ये मुद्दा हमारा बाकी था. कल हमारा शिष्टमंडल जो है नायब वज़ीर आला अजित पवार साहब से मिला और उन्होंने जो है तो वादा किया कि हम बैठक लेकर जो है आपकी मांग पर गौर करेंगे और हम उसको पूरा करने पर गौर कर रहे हैं. इस वादे पर हमारा शिष्टमंडल मुतमईन हुआ और हमने इस कहने के बाद जो यहाँ से अधिकारी साहब, जिला अधिकारी साहब के जो प्रतिनिधि आए हुए थे, उनसे बात होने के बाद हमने तय किया कि हमारी मांगनी कबूल की जाएगी.
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today 24, Parbhani.